राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू रामाबद्दल वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यानंतर वाद सुरू झाला आहे आणि त्यानंतर आता भारतीय जनता पक्ष जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
शिर्डीत झालेल्या मेळाव्यामध्ये राष्ट्रवादीच्या हा बेताल वक्तव्य करणारा जितेंद्र आव्हाड यांनी आपले श्रीराम प्रभू यांच्याविषयी एकदम बेताल वक्तव्य केलेलं आहे.
सोडून द्या, काही टेन्शन नाही. झालं, बाईट चालू दादा, बाईट चालू आहे, बाईट चालू आहे, बाईट चालू आहे, बाईट चालू आहे.
त्यांनी श्रीचरित मानसचा अभ्यास केलेला दिसत नाही, तरी त्यांनी तो अभ्यास करावा. आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाकडून त्यांना श्रीचरित मानस पाठवणार आहे. त्याच्यात तुलसीदासांनी सांगितलेलं आहे की चौदा वर्ष श्रीरामांनी फक्त कंदमुळं खाऊन दिवस काढलेले आणि हा म्हणतो की श्रीराम प्रभू मांसाहार करायचे. श्रीराम प्रभू जर मांसाहार करत असते तर आज त्यांचा प्रसाद पण मांसाहाराचाच राहिला असता. एवढंही त्याला अक्कल नाही. नेहमी देवदेवतांच्या विषयी हे राष्ट्रवादीवाले असो किंवा काँग्रेसी असो, नेहमी बेताल वक्तव्य करत असतात. आमच्या Dhule महानगराचा भारतीय जनता पार्टी तसेच युवा मोर्चा, महिला मोर्चाच्या वतीने आम्ही आज तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय आणि आंदोलन आज केले.